करमाळा नगरपालिकेचं दोन तारखेला मतदान झालं. सर्वजण या निवडणुकीत किती मतदान झालं, कोण निवडून येणार याबाबत चर्चा करत होते. मात्र त्याच दरम्यान एक बातमी कानावरती आली, वीटमध्ये एक जणाची हत्या झाली आहे. नेमकं ही हत्या होती की इतर कोणत्या कारणाने हा मृत्यू झालाय याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात होते. त्याच दरम्यान करमाळा पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्यासह त्यांचं पथक तिथे तत्काळ दाखल झालं. करमाळा शहरापासून अवघ्या एक दहा किलोमीटर अंतरावरती हे वीटगाव. ज्यावेळेस ह्या वीटमध्ये पोलीस दाखल झाले आणि तपास सुरू केला, घटनास्थळाचा त्या ठिकाणी निरीक्षण केलं आणि वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. संबंधित व्यक्तीचा मृत्यू कशाने झाला याच्या चर्चा सुरू झाल्या. संबंधित व्यक्तीला करमाळा उपजिल्हा रुग्णालय येथे पीएम साठी आणलं. नातेवाईकांनी देखील याबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले. याचा तपास सध्या सुरू आहे. मात्र ही खून की इतर कुठल्या कारणाने हा मृत्यू झाला आहे हे समजलेलं नाही. ज्या व्यक्तीचा मृत्यू झाला ती व्यक्ती होती कचरू विश्वनाथ खंडागळे. यांना सर्व गावात मामा या नावाने ओळखलं जायचं. कोणाचं काहीही काम असू द्या, ती व्यक्ती सतत कामाला हजर. वडील सरकारी नोकरीत होते. मैलकोल्या या मैलकोली या पदावरती ते कामावर होते. मैलकोली म्हणजे काय, तर पूर्वी रस्त्याच्या कडेला असलेली झाडं, रस्त्याच्या बाजूला पावसाळ्यात त्याच्यात जर पाणी साचलं तर ते पाणी काढून देणं, ही अशी वेगवेगळी कामं मैलकोल्यांकडे असायची. त्यांना खडाना खडा माहीत असायचा. हे त्यांचेच चिरंजीव होते कचरूही. त्यांचं वय साधारणतः साठच्या दरम्यान वय होतं. त्यांना दोन मुलं, एक मुलगी व पत्नी असा परिवार होता. मुलीचा विवाह झालेला, एक मुलगा एका कामानिमित्त बाहेर असायचा तर एक मुलगा हा गावात असायचा. त्यांना एका मुलानं एक सहा महिन्यापूर्वी एक सेकंड हँड गाडी घेतलेली होती आणि ती गाडी घेतल्यानंतर दोन तारखेला कचरू हे त्यांनी मद्यपान मद्यपान केलेलं होतं आणि ते त्या गाडीत बसले आणि गाडीत मागच्या सीटवरती झोपले होते. ज्यावेळेस सायंकाळी त्यांच्या घरातील मंडळी, त्यांच्या पत्नी कामावरून घरी आल्या, त्यावेळेस त्यांनी पाहिलं तर त्याच्या गाडीत मागच्या सीटवरती कचरू हे झोपलेल्या अवस्थेत दिसले. इतरांच्या मदतीने त्यांनी त्यांना बाहेर काढलं. त्यावेळेस पाहिलं तर त्यांच्या पूर्ण अंगाला घाम आलेला होता, शरीर पूर्ण थंड पडलेलं होतं. त्यानंतर सगळीकडे धावाधाव झाली आणि त्यांना उचलून दवाखान्यात आणण्यात आलं, पोलिसांना तेथे बोलवण्यात आलं. याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या, अजूनही याबाबत चर्चा सुरू आहेत. पण गावात याबाबत ज्या चर्चा सुरू आहेत, कारण त्या व्यक्तीचा, संबंधित जी व्यक्ती होती त्यांचं कोणाशी वादंग नव्हतं, सर्वांशी ते मिळून मिसळून राहायचे. गावातील त्यांचं एकमेव कुटुंब होतं, ते सर्वांशी मिळून मिसळून राहणं, मोलमजुरी करून ते जग कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. मिळेल ते काम ते करायचे. कोणी दहा रुपये दिले, वीस रुपये दिले तर ते असं काम करायचे आणि संपूर्ण गावात ते मामा या नावाने परिचित होते. सर्वजण त्यांना मामा नावानेच हाक मारायचे, सगळ्यांच्या आवाजाला ते ओ द्यायचे. आणि त्यांच्या मृत्यूनंतर मात्र सर्व गावात हळहळ सुरू झाली. नेमकं कशामुळे त्यांचा मृत्यू झाला, अनेक याबाबत चर्चा केल्या जात होत्या जात आहेत की त्यांचा नेमका खून झाला की त्या कशाने मृत्यू झाला, हे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या घटनेचा तपास Karmala Police ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरिजा मस्के यांच्याकडे आहे. ही गाडी घटनास्थळी आहे, यांचा पीएम रिपोर्ट अजून येणं बाकी आहे. मात्र यामध्ये पीएम रिपोर्ट काय येतो हे पाहावं लागणार आहे. अकस्मात मयत अशी Karmala Police ठाण्यामध्ये याची नोंद झाली आहे. याचा स्फोट पंचनामा झालेला आहे. इतरांचे जबाब देखील तोंडी जबाब घेण्यात आलेले आहेत असं सांगितलं जात आहे. फॉरेन्सिक टीमने देखील या गाडीचे ठसे घेतलेले आहेत. याशिवाय जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती प्रक्रिया या ठिकाणची केली जात आहे. एक चर्चा अशी आहे की जी सेकंड हँड गाडी घेतलेली होती, मिळालेल्या माहितीनुसार ह्या गाडीचे तीन दरवाजे उघडत होते आणि एक दरवाजा हा उघडत नव्हता. संबंधित व्यक्तीला गाडीत झोपल्यानंतर एकतर दरवाजा उघडायचा कळालेला नसूनही किंवा कोणीतरी त्यांना अं, आणून टाकलं का याबाबत प्रश्न केले जात आहेत. कारण संबंधित व्यक्तीची जी कायदेशीर प्रक्रिया असते, पीएम रिपोर्ट ही येणं बाकी आहे आणि त्याची ती प्रक्रिया सुरू आहे. येणाऱ्या काही दिवसात त्याची उकल होईल. मात्र मिळालेल्या माहितीनुसार ही जी व्यक्ती आहे गावात कुणाशीही त्यांचा वाद नव्हता. मामा या नावाने ते परिचित होते. घरात देखील खूप मोठा वाद आहे किंवा कुणाची तक्रार आहे असं काही सांगितलं जात नव्हतं. त्यांचे नातेवाईक देखील सांगत आहेत की आमच्या घरात कुठली भांडणं नव्हती किंवा काही याबाबत प्रश्न उपस्थितच होत नाही असं त्यांच्या देखील घरातील व्यक्तींचं सांग म्हणणं आहे, असं पोलिसांकडून सांगितलं जात आहे. मात्र मग मुद्दा येतो की हा मृत्यू नेमका कशामुळे झाला, तर येणाऱ्या काही दिवसातच याचा पीएम रिपोर्ट येईल आणि त्यावरती ह्याचे पुढील माहिती समजणार आहे. मात्र ज्या माणसाला सायकल सुद्धा चालवता येत नव्हती त्यांच्या मुलाने गाडी घेतली आणि ह्याचा अभिमान तर त्या मामांना होताच. मग ते गाडीत कधी बसायचे, मुलांनी बसवलं तर कधी त्यांच्या इच्छेनुसार म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार ते मद्यपान केल्यानंतर अनेकदा गाडीत बसायचे. तसंच त्या दिवशीही ते गाडीत बसले होते आणि त्यांचे पत्नी कामाला गेल्या होत्या. मोलमजुरी करून ते खायच्या. मोलमजुरी करून आल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी पाहिलं त्यावेळेस हा मृत्यूदेह दिसला आणि त्यानंतर त्यांना करमाळा येथील उपजिल्हा रुग्णालयात आणलं होतं. दोन तारखेला झालेली ही घटना करमाळा पोलिसांकडून पोलिसांकडून याचा वेगवान तपास सुरू आहे. फॉरेन्सिक टीमनी फॉरेन्सिक टीमनी याची सर्व तपासणी केलेली आहे. मात्र ह्यांचा रिपोर्ट काय येतो हे पाहावं लागणार आहे. मात्र याकडं वीटमध्ये देखील या मृत्यूबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. नेमका हा मृत्यू कशामुळे झाला हे अजून उलगडलेलं नाही. येणाऱ्या दिवसात त्याची माहिती समजेल. धन्यवाद.